नमस्कार, Peace Admirers या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. गणपती उत्सव झाला, पितृपक्ष संपते आणि सुरू होते ती नवरात्री. होय, अश्विन महिन्याची सुरुवात प्रतिपदेपासून ते दशमी ह्या तिथीपर्यंत साजरी केली जाते नवरात्री. ह्या वर्षी नवरात्री येते 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर, म्हणजे 3 तारखेला आहे घटस्थापना आणि 12 तारखेला आहे विजयादशमी. घटस्थापनेपासून विजयादशमीपर्यंत आपण साजरी करणार आहोत नवरात्री. तर ह्या नवरात्रीमध्ये काय केलं जातं हे तर सर्वांनाच माहिती आहे. नवरात्री म्हणजे देवीची उपासना, शक्तीची उपासना. अनेक ठिकाणी ह्या नवरात्रीसाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि आम्हीही आमच्या यूट्यूब चॅनलवर ही नवरात्री साजरी करतो. हे आमचं यूट्यूब चॅनलवरचं नवरात्रीचं 5वं वर्ष आहे. होय, पण ह्या आधी 4 वर्ष आम्ही हे व्हिडिओज आमच्या वृषराज क्लासेस ह्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत आणि ह्या वर्षी पहिल्यांदा या 5व्या वर्षी आम्ही हे नवरात्रीचे व्हिडिओज अपलोड करणार आहोत आमच्या Peace Admirers ह्या चॅनलवर. तर आम्ही नेमकं काय करणार आहोत, आजची काळाची गरज ओळखून ही सिरीज प्लॅन केलेली आहे. आजची काळाची गरज नेमकी काय आहे? प्रत्येक स्त्री ही शक्ती स्वरूप आहे, पण गरज आहे ती प्रत्येक स्त्रीने आपल्या आत दडलेली शक्ती जागृत करण्याची, आणि हाच प्रयत्न आम्ही आमच्या ह्या वर्षीच्या सिरीजमध्ये करणार आहोत. तर त्यासाठी आम्ही अशा काही नवदुर्गांच्या स्टोरीज निवडल्या आहेत की ज्या तुम्हाला नक्की इन्स्पायर करतील. तर ही सिरीज पाहण्यासाठी आमचे डेली जे व्हिडिओज आता आम्ही रिलीज करणार आहोत, अपलोड करणार आहोत, ते नक्की पहा. घटस्थापनेपासून ह्याची सुरुवात होईल आणि विजयादशमीला आमच्या ह्या सिरीजची सांगता होईल. तर हे नवरात्रीचे 9 व्हिडिओज आणि आमचा विजयादशमीचा व्हिडिओ नक्की पहा. ह्या व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज ह्या व्हिडिओचे अपडेट्स मिळत जातील. तर आमची हे नवरात्री सिरीज चुकवू नका. आणि हो, आम्ही ह्या आधी जे 4 वर्ष जे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत त्याची माहिती आणि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ते व्हिडिओजही पाहायला विसरू नका. तर भेटूया आपल्या नवरात्री सिरीजमध्ये घटस्थापनेच्या दिवशीपासून.